नमस्कार, मी Jotiram Bhosale माझ्या Jotiram Bhosale या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. नमस्कार फ्रेंड्स, कधीकधी आपले गुप्त शत्रू आपल्याला त्रास देण्यासाठी आपल्या घरावर करणीसारखे प्रकार करतात आणि त्याची आपल्याला कल्पना पण नसते, कारण ते आपले गुप्त शत्रू आपल्या माघारी आपल्यावर करणीबाधेसारखे प्रकार करत असतात आणि समोर आपल्या तोंडावर मात्र आपल्याशी चांगले बोलतात, त्यामुळे आपल्याला त्याचा संशय पण येत नाही. फ्रेंड्स, हे लोक करणीबाधेसारखे प्रकार करतात कारण आपले चांगले चाललेले त्यांना पाहवत नाही. त्यामुळे हे दुष्ट प्रवृत्तीचे लोक आपल्या माघारी असे करणीबाधेसारखे उद्योग करतात. फ्रेंड्स, ज्या घरावर अशी करणी केली जाते त्या घरात राहणाऱ्या लोकांवर त्याचे परिणाम थोड्याच दिवसात जाणवायला लागतात, दिसायला लागतात. त्या घरात राहणाऱ्या लोकांमध्ये सतत भांडणे व्हायला लागतात. अगदी छोट्या छोट्या कारणामुळे खटके उडायला लागतात. एकमेकांशी एकोप्याने एक दिलाने राहणारे लोक एकमेकांचे दुश्मन असल्यासारखे वागायला लागतात, एकमेकांच्या जीवावर उठतात. घरात नेहमी अशांत वातावरण राहते. घरात नेहमी आजारपण पण वास करते. घरातील माणसे कोणी ना कोणीतरी सतत आजारी पडायला लागतात. त्यामुळे डॉक्टरकडे जाण्यासाठी, उपचार घेण्यासाठी बराच पैसा खर्च होतो. घरात असे खर्चाचे प्रसंग बऱ्याच वेळा येतात. त्यामुळे अनेक वेळा कर्ज पण काढावे लागते आणि काढलेलं कर्ज फिटत नाही तर कर्ज वाढत जाऊन शेवटी घर विकायची पाळी येते किंवा घरातील कोणीतरी डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या पण करू शकते.
घरातील लोकांची अशी अनान्न दशा होते. शेजारी पण शत्रूसारखे वागायला लागतात. कोणी जवळचे नातेवाईक पण आपल्याला जवळ करत नाहीत, आपल्याला मदत मदतीचा हात देत नाहीत. अशी दयनीय अवस्था करणीबाधेमुळे होते. फ्रेंड्स, अशावेळी करणीबाधेची ही लक्षणं वेळीच ओळखून अशा करणीचा बंदोबस्त केला पाहिजे. फ्रेंड्स, आता तो बंदोबस्त कसा करायचा यासाठी मांत्रिक तांत्रिकाकडे जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जर मांत्रिक तांत्रिकाकडे गेलात तर तेही तुमच्याकडून अधिक पैसा उकळून तुम्हाला लुटू शकतात. फ्रेंड्स, आता तुम्हाला मी एक साधा सोपा उपाय सांगत आहे. तो उपाय तुम्ही घरच्या घरी करून तुमच्या कुटुंबाला अशा प्रकारच्या करणीबाधेचा जो त्रास होत आहे त्या त्रासापासून वाचवा, करणीबाधेचा त्रास थांबवा. फ्रेंड, आता जो मी उपाय सांगत आहे तो नीट ऐकून समजावून घ्या आणि करणीबाधेची लक्षणे तुमच्या घरात जर आढळायला लागली तर हा उपाय जरूर करून पहा. काय करायचं आहे तर बाजारातून एक लहानसा कोहळा आणा. काय आणणार आहात? कोहळा. त्यास धुवून घ्या, स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि त्यावर हळद, कुंकू आणि काजळ, हळद, कुंकू आणि काजळ यांचे तीन उभे पट्टे काढावेत. उभे पट्टे व तो कोहळा लाल कपड्यात बांधून घरात उंच जागी टांगून ठेवा किंवा उंच जागी बांधा. मग तो भिंतीला बांधला तरी चालेल उंच ठिकाणी किंवा छताला बांधला तरी चालेल. हा कोहळा आपल्यावरील करणी प्रयोग किंवा दुष्ट नजर जे काही असेल ते शोषून घेतो. महिनाभरात त्या कोहळा बांधलेल्या कपड्यातून पाणी गळू लागले की समजा की आपल्यावर करण्यात आलेला करणी प्रयोग नष्ट झालेला आहे. नंतर तो कोहळा काढून कपड्यासह कसल्याही पाण्यात टाकून द्या आणि गरज वाटल्यास तशीच क्रिया करून पुन्हा दुसरा नवीन कोहळा बांधा. फ्रेंड्स, या ठिकाणी कोहळा या फळाचा आपण बळी दिल्यासारखा वापर करतो, त्यामुळे त्याने करणी प्रयोग नष्ट होतो. तर फ्रेंड्स, तुमच्यापैकी कोणाला किंवा तुमच्या माहितीत कोणाला जर काही अशा प्रकारे करणीचा त्रास असेल तर हा उपाय जरूर करून पहा. त्यामुळे काय होईल, तुमच्या घरावरील करणीचा त्रास निघून जाईल आणि तुमचं घर पुन्हा सुखाने नांदायला लागेल. फ्रेंड्स, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी असे नवनवीन उपयोगी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळेल. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.